सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे Krushi Samrudhi News live या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत आहे. आज दिनांक 18 डिसेंबर रोजी हाती आलेले कांद्याचे भाव. सर्वप्रथम राहता या ठिकाणी कांद्याला जास्तीत जास्त दर 2500 रुपये प्रति क्विंटल मिळाला, तर कमीत कमी दर 400 होता. सर्वसाधारण दर 2000 रुपये प्रति क्विंटल होता. या ठिकाणी आवक झाली मित्रांनो 1337 क्विंटलची. जुन्नर आळेफाटा या ठिकाणी सोयाबीनला कमीत कमी दर 800 तर जास्तीत जास्त दर 2510 रुपये प्रति क्विंटल मिळाला. सर्वसाधारण दर होता 1700 रुपये. तर या ठिकाणी आवक झाली 12,172 क्विंटलची. पुणे बाजार समिती या ठिकाणी कांद्याला कमीत कमी दर मिळाला 1700 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर मिळाला 3000 रुपये प्रति क्विंटल. या ठिकाणी सर्वसाधारण दर होते 2350 रुपये प्रति क्विंटल, तर आवक होती 19,556. पुणे पिंपरी चिंचवड या ठिकाणी कांद्याला कमीत कमी दर मिळाला 2000 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर मिळाला 3000 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर होते 2500 रुपये क्विंटल. आवक होती 7 क्विंटलची. हे होते आजचे संपूर्ण महाराष्ट्रभरातील काही प्रमुख बाजारपेठेतील दिनांक 18 डिसेंबरचे कांदा बाजारभाव. जय जवान जय किसान शेतकरी बांधवांनो, धन्यवाद.